नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
बापूसाहेब भेगडे यांनी मावळ विधानसभेसाठी रणशिंग फुंकले. तळेगाव शहरातील गणेश मंडळांना दिल्या भेटी. जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येत आहे तसतसे सर्व पक्षीयांकडून आपल्या मतदारसंघात मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. तर इच्छुक उमेदवार आपल्या मतदारसंघात सभा बैठका घेताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर गणेश उत्सवानिमित्त मावळ तालुक्यातील प्रत्येक गावात गावभेट दौरा व गणेश मंडळांच्या भेटीगाठी घेण्यात येत आहे. तर या दौऱ्याला वडगावमधून सुरुवात झाली असून या दौऱ्यासाठी चांगला प्रतिसाद लाभत आहे. त्यामुळे हा दौरा नागरिकांचा चर्चेचा विषय बनला आहे. बापूसाहेब भेगडे यांनी जणू मावळ विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे अशा चर्चा नागरिकांमध्ये रंगू लागल्या आहेत. तर या गावभेट दौऱ्याला नऊ तारखेला सुरुवात झाली असून अंदर मावळ, पवन मावळ, नाणे मावळ आणि तळेगाव शहर अशी माहिती बापूसाहेब भेगडे युवा मंच यांच्या वतीने देण्यात आली. तळेगाव शहरातील रॅलीत मावळ तालुक्यातून ग्रामीण भागातून हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आले होते. प्रामुख्याने मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गणेश खांडगे, तळेगाव शहर अध्यक्ष संतोष भेगडे, माजी उपनगराध्यक्ष किशोर भेगडे, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष सचिन घोटकुले, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, सुभाष राक्षे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष मुरे, सुनील दाभाडे, माजी नगरसेवक दिलीप खळदे, अरुण माने, अरुण पवार, माजी उपनगराध्यक्षा वैशाली दाभाडे, माजी नगरसेविका मंगल भेगडे, शहरातील आजी माजी नगरसेवक, सभापती, सर्व गणेश मंडळांचे कार्यकर्ते यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सालाबादप्रमाणे गणेशोत्सव या महाराष्ट्रात नव्हे तर सात समुद्रापर्यंत साजरा होत असतो आणि साजरा होत असताना सर्व मंडळांना या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस या शुभेच्छा देण्यासाठी ही परंपरा आहे आणि ती परंपरा पार कड पा पाडण्यासाठी आम्ही सगळी मंडळी, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, मी स्वतः मावळ तालुका अंदर मावळ असेल, पवन मावळ असेल, नाणे मावळ असेल आणि आज हा शहरी भागात मधला हा दुसरा गणपती आम्ही सगळी मंडळी घेतोय. खरं तर मी आपल्या सर्वांच्या वतीने सर्व तळेगाव नागरिकांतल्या सर्व मंडळांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. गौरी गणपतीच्या सुद्धा आपल्या महिला भगिनींना ना शुभेच्छा व्यक्त करतो. आपला सण अतिशय गुण्यागोविंदाने साजरा व्हावा अशी सदिच्छा व्यक्त करत असताना सर्वांना चांगली बुद्धी दे अशी मी प्रार्थना आपल्या सर्वांच्या वतीने मागतो आणि थांबतो. या मंडळांनी आज आमच्या हातून आरती घेतली त्याबद्दल या मंडळाचे, डोळसनाथ मित्र मंडळाचे धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
मावळ तालुक्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत आहे.
दरवर्षी ठरल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बापूसाहेब भेगडे आणि त्यांचे सर्व सहकारी संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये गणेशोत्सवांना भेटी देत, त्यांना सदिच्छा देत सगळ्यांची विचारपूस करत फिरतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज तळेगाव सारख्या मोठ्या शहरामध्ये आज मंडळांना गाठी भेटीचा कार्यक्रम या निमित्ताने ठेवलेला आहे. शेवटी या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की लोकमान्य टिळकांनी ज्या भावनेने गणेशोत्सव सुरू केलेला आहे की सर्व जाती धर्माची लोक एकत्र घेऊन त्यांच्या आनंदात सहभागी होणं, गणेशोत्सवाच्या निमित्ताने या सर्वांना एका व्यासपीठावर आणलं आणि म्हणून तोच उत्सव साजरा करण्यासाठी सगळ्यांना सगळ्या मंडळांना गाठी भेटी देत शुभेच्छा देण्यासाठी बापूसाहेब भेगडे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या मंडळांना भेटी देत त्यांच्यामध्ये सहभागी होण्याकरता आज आलेले आहेत आणि आम्ही देखील पक्षाचे सगळे पदाधिकारी त्यांच्या समवेत या उत्सवामध्ये सहभागी झालेलो आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.